निवृत्तीनाथांच्या समाधीच्या सोहळ्यासाठी आता ह्या दिंड्या प्रस्थान करतायत आणि अनेक दिंडीचा आपण कव्हरेज करतो आणि हा चौथा दिवस असेल आणि प्रत्येक दिंडीची ओळख करून घेणं, त्या दिंडीची किती वर्ष झाली, कसा त्यांचा अनुभव आहे. आणि माझ्यासोबत आज एक नवीन दिंडी आहे आणि त्या दिंडीकडे आपण जाणून घेणार आहेत की ह्या दिंडीचा अनुभव कसा आहे आणि या दिंडीचं नाव कुठलं, ह्या कुठल्या गावातून ही दिंडी आलेली आहे. माऊली, तुमचं गाव कुठलं आणि दिंडीला किती वर्ष झाले?
श्री ज्ञानेश्वर माऊली पंचक्रोशी हरिपाठ मंडळ, खानिवली परिसर या ठिकाणून खानिवलीहून निघणारी ही पायी दिंडी सोहळा साधारणतः 1996 पासून दिंडीची सुरुवात झालेली आहे आणि 2006 पासून दिंडीची नोंदणी झालेली आहे आणि त्याच्यानंतर ही दिंडी साळाबाद प्रमाणे निघत असते. साधारणतः यावर्षी 30वं वर्ष चालू आहे आणि या 30व्या वर्षामध्ये मोठ्या आनंदाने आम्ही त्र्यंबकेश्वर वारीनिमित्त निघालेलो आहोत. आणि या दिंडीचं प्रस्थान खानिवली येथून विठ्ठल मंदिरामधनं 9/1/2026 रोजी प्रस्थान झालेलं आहे. आणि आज आम्ही या परली गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आलेला हा सर्व मेळावा या भाविकांचं, या निवृत्तीनाथांच्या दर्शनासाठी निघालेले सर्व भाविक, राम म्हणता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली अशा शब्दावरती विश्वास ठेवून, भगवंताच्या शब्दावरती विश्वास ठेवून आणि सर्व माऊली, सर्व भक्तगण निघालेले आहेत. आम्ही या ठिकाणी बऱ्याचशा समावेशांना सामोरे जाऊन, म्हणजे रस्त्याच्या या असतील, रस्ते खराब असतील किंवा अनेक प्रसंग आलेले आहेत, तरीही आम्ही सकाळी पहाटे 5 वाजता काकडा करून सुरुवात होते, दिंडीचं प्रस्थान होते 5 वाजता, काकडा चालू होतो, दिवसभर काकड्यातले अभंग, गवळणी आणि या ठिकाणी आम्ही हरिपाठ या प्रकारचा अख्खा दिवसाचा कार्यक्रम असतो, मध्ये प्रवचन असते. त्यानंतर रात्र 7 ते 9 या वेळेमध्ये संकीर्तनाचा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी होत असतो आणि अशा ठिकाणी आम्ही त्र्यंबकेश्वरीच्या वारीसाठी निघालेलो आहोत. त्या निमित्ताने हे सर्व भाविक, बहुसंख्य भाविक आहेत. आता आपल्याला कमी दिसत असतील, परंतु बाहेर इकडे तिकडे बसलेले आहेत आणि आता संकीर्तनाला 7 ते 9 या वेळामध्ये सुरुवात होणार आहे. असा हा आपला दिंडी सोहळा खानिवली परिसर गेल्या 30 वर्ष सुरू आहे. 30व्या वर्षामध्ये त्याचं पदार्पण आहे आणि यापुढेही ते चालू राहणारच आहे. बहुसंख्य महिला भगिनी याच्यामध्ये सहभागी होतात. परिसरातून खानिवली असेल, अंबिस्ता असेल, निचोला असेल, भावेघर असेल, बेलोशी असेल, चिंचघर असेल, निचोळा असेल, कोनसई असेल, असे अलमान, असे पंचक्रोशीतील सर्व भाविक बहुसंख्येने या कार्यक्रमासाठी येत असतात. जसे जसे त्यांना वेळ भेटेल त्या पद्धतीने या दिंडीमध्ये सहभागी होतात आणि या त्र्यंबकेश्वर वारीनिमित्त सर्व भाविक निघालेले आहेत मोठ्या आनंदाने.
आणि आता हा तुमचा कुठला मुक्काम किती दिवसाचा आहे हा?
हा दुसऱ्या दिवशीचा मुक्काम आहे या परली गावामध्ये.
आणि एकूण किती मुक्काम होणार आहे?
आता एकूण आमचा काल एक मुक्काम झाला, आजचा दुसरा आहे. एकूण असे उद्या आमचा खोडाला येथे असेल, परवा सामुंडी येथे असेल, त्यानंतर त्र्यंबकेश्वरला दोन मुक्काम तिथे असतात.
मी साईडचे आपले माऊली आहेत. माऊली, मला एक प्रश्न विचारते, हे घ्या माईक घ्या तुम्ही. खरं तर तुम्ही कालपासून निघालेले आहेत, थंडी आहे भरपूर, या थंडीत सुद्धा तुम्ही प्रवास करता, कसा या वारीचा अनुभव तुम्ही जाणता?
थंडीला आमचे वारकरी लोक दाद देत नाही.
अभंग अभंग.
5 वाजता कंप्लीट म्हणजे 4 वाजता आंघोळ करून ते एकदम रेडी तयारीत असतात. नाश्ता असो काही असो, काही मिळाला नाही तरी लगेच निघतात. ना दिंडीचा आनंद असा आहे, सांगू का?
अभंग अभंग.
हा, घ्या अभंग घ्या ना, घ्या.
आनंद तेथीचा मुकिया शिवाच्या, बैरे कानी ऐकती रे, आंधळ्याची डोळी पांगुळ्याची पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया, विठ्ठल रखुमाई पाहू रे.
बरं, 14 तारखेला तो तुमचा जो सोहळा आहे निवृत्तीनाथांचा, तो सोहळा कसा असणार आहे?
याच्या पुढं.
हा, आता 14 तारखेला तुम्ही ज्यावेळेला तो सोहळा अनुभवणार, तर हा सोहळा कसा असणार आहे?
तो सोहळा म्हणजे एकादशीच्या दिवशी अद्भुतपूर्व सोहळा असतो तो, न भूतो न भविष्य. चालू वर्षी तर फारच गर्दी आहे, कारण आता कसं झालंय, 26 जानेवारी पुढे गेलेले आहे, त्याच्यामुळे लोकांना आता सध्या सुट्टी आहे ना. उद्या दिंडीला पण गर्दी होईल. रविवार आलाय, सुट्टीचा दिवस आलाय.
आपल्यासोबत आणखीन आपल्या माऊली आहेत. माऊली, माऊली, मला विचारायचं आहे, खरं तर वर्षभरात तुम्ही वाट बघत असतात वारीची आणि तो वेळ आलेला आहे, कसं वाटतंय?
बरं वाटतंय, मजा आनंद वाटतो.
आपल्याला खाली साईडला बाबा आहेत, बाबा तिकडे हे घेतलेलं आहे त्यांनी. बाबा, कसा अनुभव वाटतो तुम्हाला या वारीचा?
मला बरेच वर्षाचा अनुभव आहे.
किती वर्ष झाली?
मला वाडी आली एक महिना आहे तर मला ओढ लागते, कसा जायला भेटेल, कसा जायला भेटेल, तर मी तो सगळी कामं टाकून निघून येतो.
कधीपासून तुम्ही वारीला सुरुवात केली, म्हणजे किती लहान असताना तुम्ही वारीला याच्यामध्ये आले?
मी 30 वर्षापासून माल घातली, तर मी दिंडीमध्ये सामील झालो. आता मला 60 वर्ष होतील.
माऊली, वारीमध्ये सध्या किती वारकरी आहेत तुमच्या आता?
आत्ता वारीमध्ये साधारणतः 100च्या मागे पुढे आसपास तरी लोक या माऊली म्हणजे सोहळ्यामध्ये चालता चालता आहेत, परंतु मध्ये मागे पुढे चालू आहेत, म्हणजे येत आहेत, काही काहींचे काय या असतील, पण संध्याकाळी कीर्तनासाठी बहुसंख्य लोक या कीर्तनासाठी उपस्थित राहतात. सकाळी पुन्हा येत आहेत, परंतु काही आजारी असतील किंवा काही या असेल तर थोडं जाऊन ना डॉक्टरांकडे जाऊन ना पुन्हा हजर होतात या सोहळ्यामध्ये, कारण हा सोहळा पुन्हा नाही.
पुन्हा कारण याच देही घडे देवाचे भजन, अनेक साधन नाही कुठे, साधन कुठेच नाही असं का ह्या सोहळ्यामध्ये हा सुख सोहळा स्वर्गा नाहीये, स्वर्गामध्ये नाहीये. स्वर्गीच्या अमर इच्छिता ते पाहे मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. याच्यासाठी ते संत वगैरे येऊन ना तुम्हा मला मार्गदर्शन करत आहेत का या वाटेने या आणि या सोहळ्याचा आनंद घ्या. हा सुख सोहळा स्वर्गामध्ये नाही. परमार्थ महाधन जोडी देवाचेच चरण. परमार्थ महाधन मिळवण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत पुढे त्र्यंबकेश्वरला. निवृत्तीनाथ आमची वाट पाहत आहेत बरं का, आम्हाला घेण्यासाठी ते आतुरतेने वाट पाहत आहेत. आम्ही आता काही दिवसामध्येच तिथं पोहोचणार आहे. आणि त्र्यंबकेश्वरचं काय सांगावं, तिथे सकली तीर्थ निवृत्तीच्या पाही, तेथे बुडी देई माझ्या मना, आता तू करी भ्रांतीचे भ्रमण, वृत्तीचे मार्जन केले असे. सर्व तीर्थ निवृत्तीच्या पायाशी आहेत आणि आम्ही निघालेलो आहेत कुशावर्तामध्ये स्नान करण्यासाठी, ब्रह्मगिरीचं दर्शन घेण्यासाठी. आणि असल्या प्रकारचा सोहळा तिथे आम्हाला उपलब्ध या कुठे नाहीये बरं का, कारण विश्वाचा तो गुरु श्री निवृत्ती दातारू, सर्व विश्वाचे गुरु निवृत्तीनाथ महाराज आहेत. आणि ह्या जगाला जर कोणी संकल्पना दिली असेल तर महाशंकर भगवंताचाच एक प्रकारे निवृत्तीनाथ हे अवतार, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार बरं का. स्वामी निवृत्ती दातार हे शंकराचे भगवंताचे अवतार असल्यामुळं सर्व तीर्थ तिथे उपलब्ध आहेत. आणि आम्ही त्यांच्या निघालो दर्शनासाठी. भाविकांची आतुरता आहे का कधी एकदा पोहोचतोय आम्ही, आम्ही कधी एकदा त्या त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये पोहोचतोय, अशी अनेक भाविकांची आमची इच्छा आहे. आणि आम्हाला या सर्व भाविकांना या ठिकाणी
एकूणच हे त्र्यंबकेश्वरचा महिमा तुम्ही काय सांगाल?
त्र्यंबकेश्वर मध्ये कसं झालंय, पूर्वीपासून ही पूर्वीची ही शंकर भगवंताची लीला आहे, शंकर भगवंताचंच वास्तव्याचं ठिकाण आहे. आमचा हे निवृत्तीनाथ हे शिवाचेच अवतार आहेत आणि म्हणून त्या निवृत्तीनाथांच्याकडे आम्ही सर्व चाललेलो आहोत. कारण हे धन्य धन्य निवृत्तीनाथा काय महिमा वर्णावा, शिव अवतार धरुणी केले त्रैलोक्य पावन. अशा प्रकारचं निवृत्तीनाथांचं ते स्थान आहे. आणि तिथे सर्व प्रकारचं वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्यासी नाही यमपुरी, कुशावर्ता करती स्नान, त्याचे वैकुंठी राहणे, नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या नाही गणना. पुण्याची गणती करता येणार नाही, एवढं अगणित पुण्य तिथे आम्हाला मिळतंय अशी आमची भावना आहे आणि मिळणारच आहे ते. अशा प्रकारचं ठिकाण हे त्र्यंबकेश्वर आहे आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व भाविक निघालेलो आहोत. आणि आमच्यामध्ये सर्व भावना अशा आहेत की एकदा आम्ही कधी ते निवृत्तीनाथांना भेटतोय आणि ती पवित्र अशी भूमी आहे का त्या ठिकाणी शंकर भगवंत वास्तव्याला आहेत, कुशावर्त आहे आणि तिथे ब्रह्मगिरी आहे का तिथे ऋषी गौतम ऋषीचं स्थान महत्वाचं आहे का त्या गौतम ऋषींच्या सानिध्यात मध्ये आम्ही जाणार आहोत. काहीच दिवसामध्ये आमची ती संकल्पना पूर्ण होत आहे आणि या पायी दिंडी सोहळा खानिवली परिसरातून आलेले बहुसंख्य भाविक या ठिकाणी कमी दिसत असतील, पण थोड्या थोड्या वेळाने बाहेर गेले असतील, पण आता येतीलच. आणि या ठिकाणी आम्ही आस्वाद घेतोय संकीर्तनाचा आता थोड्या वेळामध्ये. आणि सकाळी 5 वाजता बरोबर सर्व भाविक निघतायत बरं का, सांगायची गरज लागत नाही. लोक 3 वाजता 1 वाजता उठून आणि आपल्या काही विधी आहेत ते करून तयार असतात. 5 वाजता सर्वांच्या बॅगा भरलेल्या असतात, गाडीमध्ये बसण्यासाठी काही तरुण म्हातारे बसतात, परंतु इतर सर्व लाईन मध्ये लागतात. आणि 5 वाजता काकडा सुरू होतो, तो अवर्णनीय अशा प्रकारचा काकडा आम्हाला अनुभवायला भेटतो बरं का.
आपल्यामध्ये काही तरुण मंडळी आहेत, पण ते सुद्धा बोलायचा प्रयत्न करतील. दादा 2 मिनिटं माईक घ्या, माईक थोडं कसा वारीचा अनुभव तुम्ही मला सांगा.
ऍक्च्युली मी दरवर्षी दरवर्षी मी प्रयत्न करतोय की वारीमध्ये जाऊन थोडं.
थोडं माईक मला वरती घ्या. किती ही कुठलं वर्ष आहे तुमचं वारी?
हे माझं पहिलंच वर्ष आहे आणि पहिलाच दिवस आहे.
पहिलंच वर्ष आहे.
दरवर्षी गावातून निघते दिंडी, पण ऍडजस्ट होत नाही.
हा, म्हणजे कामानिमित्त adjust होत नाही, पण यावेळेस तुम्ही तो
हा, कामानिमित्त होत नाही, काय ना काय प्रॉब्लेम येतो. म्हणजे म्हणतात ना, जिथपर्यंत देव बोलत नाही तिथपर्यंत काय होत नाही. त्या पद्धतीनं आज सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि मग
भाऊ बोलणार का? माऊली बोलणार का?
निघालो.
खरं तर बघितलं तर आता पंढरपूरची यात्रा असेल किंवा अनेक असेल, त्या यात्रेमध्ये सुद्धा ह्या दिंडीमध्ये तरुण मंडळांची सध्या संख्या वाढत चाललेली आहे, कारण प्रत्येक जण ह्या माऊलीच्या दर्शनासाठी आतुर असतो. आणि आता सुद्धा ही निवृत्तीनाथांची जी काही समाधीचा दर्शन सोहळा आहे तो दर्शन सोहळ्याचे सगळेजण आतुर आहेत आणि सगळेजण आता हे दिंडी यांचे प्रस्थान होत आहे. आपण आता इथंच थांबणार आहोत आणि पुढच्या दिंडीचा आपण एक पुढच्या व्हिडिओमध्ये संवाद साधणार आहोत. अभंग घेताय का आता? का नको आता तुम्हाला परत सगळं आवरायला लागेल ना? घेता माऊली, घेता अभंग घेता का?
धन्य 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 निवृत्ती देवा, धन्य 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 धन्य.
शिरतो निवृत्ती विष्णू ज्ञान देव पायी, आ सोपान तो ब्रह्मा मुळे माया मुक्ताई, आ माया मुक्ताई, आ धन्य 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 निवृत्ती राया, आ धन्य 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 निवृत्ती राया, आ धन्य ज्ञान देवा, धन्य ज्ञान देवा, सोपान तो चकया.
आ धन्य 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 निवृत्ती राया. आ धन्य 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 निवृत्ती राया. आ प्रत्यक्ष पैठणी बटा दाविली प्रचिती. रेडियाच्या मुखी, रेडियाच्या मुखी वदविली वेदस्मृती, वदविली वेदस्मृती. आ धन्य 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 निवृत्ती राया. आ धन्य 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 निवृत्ती राया. आ 1400 वर्षाची तप्त तीर रहिवासी. आ गर्वे आदावया, गर्वे आदावया चालविले विंतीसी. आ धन्य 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 निवृत्ती राया. आ धन्य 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 निवृत्ती राया. आ धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची. आ भेटी झाली म्हणून या ज्ञानदेवाची.
ज्ञानदेवाची.
आ धन्य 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 निवृत्ती राया. आ धन्य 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 निवृत्ती राया. आ धन्य ज्ञानदेवा, धन्य ज्ञानदेवा, सोपान तो सकया. आ धन्य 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 निवृत्ती राया. आ धन्य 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 निवृत्ती राया.
धन्यवाद. जय माऊली.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, मूर्ती मोरया, हर महादेव.